तर मंडळी, हा क्लिप आहे कालच्या व्हिडिओमधला, पण कालच्या व्हिडिओमध्ये मी ह्याला ॲड करायचं विसरून गेली एडिट करताना. तर मला तुम्हाला दाखवायचे की हे घर रिकामं केल्यानंतर मी हा तुम्हाला वॉलपेपर दाखवायला काढला आहे. हा वॉलपेपर मी मिशोवरून मागवलेला आहे. तर ही जी पूर्ण भिंत आहे ना ह्या घरात, एकसारखी सगळी प्लेन भिंत आहे. आणि मी मुंबईवरून आल्यावर याला एकदा कलर पण केला होता. मी स्वतः घरात हाताने कलर रंगवले होते या भिंती, पण तो कलर काही ह्याला लागत नाही. मला वाटतं ह्याला रबर पेंट करायला पाहिजे. म्हणून मी सजेशन म्हणून ते जेवण वगैरे बनवायचं हे म्हणल्यावर थोडं मळकट असल्यासारखं घाणेरडं वाटायचं, घरात आधीच अंधार असतो, त्यामुळं मग मी हे वॉलपेपर मागवले होते मिशोवरून. तर ह्यानी खूप छान लुक येतोय बरं का, म्हणजे थोडं असं फील येतंय आतून की हां, हे माझं स्वयंपाकघर असल्यासारखं, असं जरा बरं वाटतंय बघायला. तर सुरुवातीला मी एकच रोल मागवला होता, तर तो खालचा कलर वेगळा झालाय आणि नंतर जे कॉम्बोमध्ये मागवले ते तीन कलर एकसारखे आले, पण मी टाकला ॲडजस्ट करून त्याला, काही करून मला ते किचन छान बनवायचं होतं. हॅलो मंडळी, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर काय आहे विषय, मी नाही तर ह्याची पूजा करत होती, वैभवलक्ष्मी व्रताचं मांडायला चालू केले मी. तर मला दाखवायचं काय होतं, मी इथं आपलं माझं व्हिडिओ जो जो मी आज अपलोड केला होता त्याचं बघत होती मी तो व्हिडिओ. आता माझ्याकडे दुसरा फोन नाही आहे की मी ते शूट करून दाखवावं. तर हे आमचं पिल्लू आहे ना, ही पिल्लू, हे बघा ही पिल्लू असं मोबाईलमध्ये बसून टुकू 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 बघत बसलं होतं, लय वेळ बघत होतं. मला असं वाटायचं की दाखवावंच, मी फोन उचलला की तो पळून गेला खेळायसाठी. तर दाखवते दोघांची मस्ती. दोनच पिल्ले आहेत, एक अपंग झाले, त्याला काय लागलं काय आम्हाला समजलंच नाही. पण बघा ना कशी खेळतायत दोघं जण, दाखवते मजा. बाहेर गेले दोघं पण पळत, परत आल्यावर दाखवते. माझी पूजेची मांडणी चालू आहे. बघितलं बघितलं कशी
मी किती दिवस झालं चौधरी साहेबांच्या मागं लागली.
गेली बघा
एक दोघींनी मागितली पण होती पिल्लं की आम्हाला मांजरीचं पिल्लू दे, तुमच्या मांजरीला पिल्लं झाल्यावर. पण चौधरी साहेब आहेत ना की द्यायचं नावच घ्याय नाहीत. आणि मी म्हटलं बरं तुम्हाला कोणाला नाही देऊ वाटत आहे तर सोडून तरी द्या, कुठं हॉटेलच्या बाहेर वगैरे कोणाला लागणार असतील तर. काय करायचं एवढ्या मांजरीचं घरात, तरी मनी बाहेर गेली फिरायला. आणि ही दोघं जण तर असे धिंगाणा घालतायत घरात, काय सांगायचं. घाण वेगळी करणार ती, घाणीचं तर मरू दे तिकडं, चल काढेल मी घाण, पण ते मला जीव दमून गेलाय माझा, ती कुत्र्यांचं, मांजरींचं, शेळ्यांचं, गुरांचं, सशांचं करता करता नको नको झालंय मला. आणि हे नुसतं धिंगाणा घालतात. हिला समजते का, समोरच बसले माणूस तरी घाबरायचं नाव नाही अजिबात. आणि इकडून तिकडून असे दुडू दुडू खेळलेले बघितलेले आहेत ना चौधरी साहेबांनी की मस्त खेळतात हे, त्यांच्याच नादात ते असतात. मग चौधरी साहेबांचं मन पण होईना झाले, ते म्हणतात नको ग राणी, आपल्यासारखं कोण सांभाळणार नाहीत त्यांना. पण मग काय मांजरखाना करायचं का सगळ्या घरामध्ये, सगळीकडे मांजरच मांजरं.
दोनच झालेली पण आहे ना, अक्षरशः दमवून टाकले मला या दोघांनी. आणि एवढी सुंदर खेळत होते ना हे दोघं जण, असेच खेळत असतात. आणि काय होते, ह्यांना असं खेळताना बघून शेरूची अजून चिडचिड होते. शेरू यांच्या मागं धावतो. शेरूला अजिबात आवडत नाही घरात दुसऱ्यांचा कोणाचा लाड केलेला. मग त्याच्यापासून अनेक वाचवून ठेवावे लागतात. आता उगं शेरू नाही, शेरू गेलाय बाहेर म्हणून ह्यांचं चाललंय, मनसोक्त खेळतात. नाहीतर मग शेरू असला ना की कुठंतरी कोपऱ्याला बसलेले असतात दोघं जण. किती दिवस झालं सोडा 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 चाललंय माझं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मांजरीने अजून कारभार केलाय. मांजरीने 20-25 पिल्लं होती, त्यातली 20 पिल्लं खाऊन टाकली, 5च पिल्लं अवघी राहिलेत. मग मला वाटतंय की मांजर कुठल्या तरी हॉटेलवाल्याच्या इथं बाहेर नेऊन सोडावी, तिथं चट जगल, मच्छीवाल्याच्या इथं वगैरे, आणि ह्यातलं एक पिल्लू सांभाळावं. तर चौधरी साहेब म्हणतात मग दुसऱ्यांनीच काय केलंय, दुसऱ्यालाच कुठं सोडायचं, कशाला पापात पडायचं, राहू दे दोघं पण. आणि मांजरीला पण सोडायला तयार व्हायना झालेत, म्हणतात राहू दे गं, थोडं मोठं होऊ दे अजून ह्यांना, मग नंतर सोडूया आपण. ते मनीला बघून खुश होतात ना, मनी घरात बाहेरून घरात आली ना की दोघं जण तिच्या अवतीभोवती फिरतात, ती त्यांचं अंग चाटते, ती बघून आहे ना खरं नको वाटतं माय लेकरांची ताटातूट करायला. पण काय करू, एवढी मांजरांचं घरात काय करायचं, काय काम आहे यांचं. बघितलं बघितलं, अजून तर इथून उठली पण नाही. बघा रांगोळी मोडून टाकली माझी. अशी मस्ती करतायत ना दोघं जण, बेकार. तर मंडळी छान अशी सागर संगीत पूजा झालेली आहे आणि मस्तपैकी दिवा विजला. मुली वगैरे येऊन गेल्या, कुमारिका 7 जणी कुमारिका बोलवल्या होत्या आणि छान उत्तम पद्धतीने उद्यापन केलेलं आहे. तर आता माझा उपवास सोडून घेते आणि उपवासाला आज पितृपक्ष चालू आहे ना, कुठं नाही कुठं आमंत्रण असतात. तर हे आमच्या अण्णांच्या मामाच्या घरी <clears throat> मामांचं माळ होतं आज, म्हणजे मामांचं श्राद्ध होतं, अण्णांच्या मामांचं. तर त्यांची मुलं ते माझे काका लागतात आणि त्यांची मिसेस ते माझे मावशी लागतात. तर तिने आंटीने, मी तिला आंटी म्हणते, तर तिने ना मला माझ्यासाठी मी जेवायला गेली नाही म्हणून दुपारपासून मला बोलवत होती. तर आता मी तिला कसं म्हणू की मी तिला फक्त म्हणलं अगं माझा कामांचा पसारा चालू आहे, मला काही यायला जमणार नाही, मी दसरा काढलाय, तर येऊन जा अगं, येऊन जा अगं. मग मी आता शेवटी तिला सांगितलं, पूजा करताना त्यांचा फोन आला होता, तर मी त्यांना सांगितलं की माझा ना उपवास आहे आणि दुसऱ्याच्या घरी कसं सोडायचा उपवास. तर मग त्यांनी मला पार्सल पाठवून दिले आमच्या घरी इथं पुरणपोळ्या वगैरे हे सगळं काही जेवण पाठवून दिलेले. तर माझा गुळाचा खडा खाऊन मी माझा उपवास आधी पूर्ण करते आणि नंतर ते पुरणपोळीचं जेवण जेवते. मंडळी काय सांगायचं, माणसं हे तोंड आहे ना, तोंड चांगलं असल्यावर माणसं चांगली राहतात. आणि ती पण दोघं नवरा बायको एवढी स्वभावाने छान आहेत ना, कसं सांगायचं म्हणजे मी <laughs> तुम्ही म्हणाल आता हिने जेवण दिलं म्हणून म्हणते का काय, असं नाही बरं का, आम्ही आमच्या घरी खूप सुखाने खातोय. पण ही पाहुणे रिलेटिव्ह असतात ना, तर हे बघा बॅक कॅमेऱ्यात दाखवते मी किती जेवण दिले तिने माझ्या एकटीसाठी, मी गेली नाही म्हणून. चौधरी साहेब तर जाऊन जेवून आलेत त्यांच्या घरी, पण फक्त मी गेली नाही म्हणून तिने एवढं केलंय. खरंच ती खूप करते आणि तिचं खरंच नाव काढण्यासारखं आहे ती. म्हणजे मला म्हणून मलाच नाही की मी लेक लागते त्यांची म्हणून मलाच, ती कुणाला पण एवढाच जीव लावते. तर चला मी वेळ न घालवता हे दाखवते, जेवण दाखवते तुम्हाला काय काय पाठवले तिने. नेली का बॅटरी बिटरी आणत जा ग हातात. आणि ती छोटी आणलेली त्या दिवशीची काय केली? <laughs> तर हे बघा इकडं आमटी दिली आहे, इकडं कढी दिली आहे, इकडं पोळ्या दिल्यात. पोळ्या तर किती दिल्यात बघा ना, आता माझ्या मोबाईलचा अंधार पडतोय. एवढ्या पोळ्या दिल्यात तिने, मी खरंच खाणार आहे का? 4 पोळ्या दिल्यात पाठवून. आणि हे बघा ह्याच्यात कढी, वडी, भजी दिल्या, ते ह्या वड्या दिल्यात आणि भजी दिलेत ह्याच्यात. आणि हे बघा इकडं कुरडया ह्याच्यात, ह्या पिशवीमध्ये. महत्त्वाचं म्हणजे अजून सांगते तुम्हाला महत्त्वाचं काय आहे ते त्याच्यात एवढ्या सगळ्यामध्ये. तर ही जी पिशवी आहे ना, ही पिशवी, तर ह्याच्यात मिरची आणि कोळसा वगैरे टाकून देतात ना, तर ते दिलेले. तर बघा जावई गेले होते आणायला, म्हणजे आमचे चौधरी साहेब गेले होते आणायला, फोन केलता की येऊन जेवण घेऊन जा तिच्यासाठी. तर हे गेले होते, मग त्यांच्याजवळ असं कसं द्यायचं रात्रीच्या अंधारातनं, म्हणून ह्याच्यात हे बघा मिरची कांदा टाकून दिलेला आहे पिशवीत मिरच्या. काय सांगावं. <laughs>